नमस्कार मंडळी, मी शशांक देसाई बाप्पा मोरया चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. तर मंडळी, आज हा श्री भराडी देवीची आंगणेवाडीची म्हणजेच आंगणेवाडीची जत्रा. तर आम्ही आता आंगणेवाडीच्या जत्रेत निघालो. माझ्यासोबत आता माझ्या वाडीतील सर्व मित्र आहेत. तर आम्ही आता आंगणेवाडीत जाणार आहोत, खूप एन्जॉय करणार आहोत. तर मंडळी, तुम्ही पण आंगणेवाडीच्या जत्रेत जावा आणि ही व्हिडिओ लास्ट तगत नक्की बघा. तर मंडळी, आता आम्ही आंगणेवाडी केलेला असो. तर बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे, खूप लोक येलेली आहेत आंगणेवाडीच्या खास जत्रेसाठी. खूप दुकानं पण येलेली आहेत. आता आम्ही पुढे जाऊन पहिला देवीचं दर्शन घेऊ, त्यानंतर दुकानं बिकाणं फिरू, बघू काय काय येला काय काय नाही तर. आणि खूप पुढे एन्जॉय पण करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ लास्ट तक नक्की बघा. तर मंडळी, मंदिराच्या बाहेर जिथे दर्शनासाठी जाऊक रांगा लागतात तिथे एवढी गर्दी झाली होती की आमका जाऊक पण भेटत नव्हता. तर मंडळी, गर्दीसून आम्ही बाहेर पडल्याच्या नंतर दर्शनासाठी जिथे रांग लागतात ते आम्ही एका रांगेत उभे राहिलो. इथे बघता तर खूप सारे रांगे होते आणि लोकांची गर्दी पण खूप होती. तर मंडळी, आम्ही दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर गेलो. मंदिराच्या आतमध्ये देवीचे फोटो काढण्यास आणि व्हिडिओ करण्यास मनाई होती, त्यामुळे आपल्या देवीचे व्हिडिओ करण्यास, मंदिराचे व्हिडिओ करण्यास आतमध्ये भेटली नाही, त्यामुळे माफ करा.
या इकडे 50ला 1, 100ला 2.
तर मंडळी, हे छोट्या छोट्या मुलांचे ट्रेन्स, अशी पाणी खूप काही काही लिहिलं होता, मोठे पाळणा पण होता.
तर मंडळी, फिरत फिरत आम्ही आता दुकानांतून येलो. दुकानातून येता इथे लाकडापासून बनलेले वस्तू होते. खूप सारे सुंदर असे किचन्स आणि होते. मस्त असं काम केलेलं होतं. खूप सारी इथे दुकानं पण होती. इथे लोणच्यांची जत्रा भरली होती. लोणचे बघून तोंडात काय पाणी सुटला होता. तर मंडळी, जत्रे गेल्याच्या नंतर असे रिंग टाकूचे आणि खेळ असतातच जत्रेक. तर आम्ही पण रिंगे घेतलो आणि रिंगे टाकूक सुरुवात केलो. हे बघा भाई, सगळ्या जणांनी वाटून घेतलं रिंगे. बघूया कोणा कोणा काय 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 गावता. दिसतात बिस्किट पुडे 100 रुपये, 200 रुपये आणि साबण आहेत कपड्याचे, भांड्यांचे. आणि बिस्किट पुडो भेटलो रम्याक. रम्यान बिस्किट पुडो काढले. ऋषी बघूया आता काय करता. ऋषी बघूया काय भेटता. ऋषी काय नाही, ऋषी काय नाही भेटत. आणि आता सोहम टाकता, सोहमाक बघूया काय भेटता. सोहमाक पण काय नाही भेटाक. जत्रा फिरता फिरता पोटाक लागली कळ. मग दावणगिरीतील ढोसो खाऊक. ढोसो खाल्याच्या नंतर आम्ही बघतो होतो का इथे बडीशेप, कँडी, आवळा कँडी विंडी असे विविध प्रकारचे वेगवेगळे कँडी विंडी होते, ते ट्राय केलं.
गोड, आंबट गोड, आंबट काय गोड असतो.
तर मंडळी, बॉल टाका, अंकांची बेरीज करा आणि बक्षीस जिंका असं एक गेम होतो. तो आम्ही गेम खेळाक सुरुवात केलो. बक्षीस काय आमका कोणाक भेटाक नाही. मग गेलो पुढे. पुढे गेलो आणि परत आता रिंगे टाकू गेलो दुसऱ्या ठिकाणी. ते फक्त 200चे नोटे होते लावलेले सर्व ठिकाणी. बघूया हे कोणाचा लक चमकता. तर मंडळी, रिंग टाकून टाकून आम्ही दमलो सगळेजण, पण आमची एकाची कोणाची रिंग काय त्या 200च्या नोटीवर पडली नाही आणि आमका अजून का 200 काय रुपये भेटले नाही. मग आम्ही गेलो पुढे.
जे भाविक पिपाणी घेत आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी पिपाणी चालताना वाजवायचे नाहीये. जे भाविक पिपाणी खरेदी करतायत त्यांना विनंती आहे की त्यांनी पिपाण्या चालताना वाजवायच्या नाहीये. जर वाजवताना मिळाले तुम्ही चालताना तर योग्य ती कारवाई केली जाईल. जे भाविक पिपाणी
तर मंडळी, जत्रा फिरता फिरता आमका परत भूक लागली, तर म्हटलं आता मक्के तरी खाऊया उकडलेले.
तर मंडळी, इथे खूप सुंदर असं सेटअप लावलेलं होतं. आतमध्ये खूप दुकानं पण होत अशी म्हणतात. बघूया जाऊन आतमध्ये. तर म्हणजे आतमध्ये इलो, आतमध्ये इल्यावर बघतो तर इथे शेती उपयोगी वस्तूंची दुकानं होती आणि आयुर्वेदिक औषधांची अशी दुकानं होती लागलेली. तर मंडळी, ऋतिकला लागलेली होती भूक, तर ऋतिक कोण बघल्यान आणि ह्या पटॅटो ट्विस्टर घेतल्यान आणि खाऊक सुरुवात केल्या.
तर तू
लास्टला आम्ही आईस्क्रीम खालो.
माझ्या हातात.
तर मंडळी, इथे खूप सुंदर असा श्रीरामाचं सेक्शन लावला गेला होता. तर मंडळी, पहाटेचे 5 वाजले होते. गर्दी पण खूप कमी झाली होती. दुकानं पण बंद करू लागले होते आणि आम्ही पण आता घरात जाऊक निघालो. तर मंडळी, आंगणेवाडीची जत्रा तुमका कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडली असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नका. धन्यवाद.